औरंग्यालाही कळायला हवं की मराठा साम्राज्य संपवणं एवढंही साधं आणि सोपं नाही. याच औरंगजेबाच्या उरात स्वतःची दहशत निर्माण करणारा संताजी घोरपडे. 750 वर्षाच्या पारतंत्र्याचा अंधकार झटकून छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य निर्माण केलं. अहो, शत्रूला सळो की पळो करून सोडणाऱ्या शिवरायांची अखेर 1680ला प्राणज्योत मावळली. आता दख्खन चुटकीसरशी चुरगाळू आणि आपल्या घशात घालू असं औरंगजेब बादशहाला वाटायला लागलं. पण शिवरायांचा वारसा घेतलेले छत्रपती संभाजीराजे हे उखळून उभे राहिले स्वराज्याच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या संरक्षणासाठी. अहो, त्यांनी हे स्वराज्य तलवारीच्या टोकावर पेलून धरलं, आपल्या पराक्रमांवर तोलून धरलं. छत्रपती संभाजी महाराजांनी जवळजवळ 9 वर्ष त्या औरंगजेब बादशहाशी झुंज दिली, पण अखेर छळ आणि कपटानं त्या औरंगजेब बादशहानं संभाजीराजांना कैद केली आणि भीमा कोरेगाव येथे हाल हाल करून मारले. संभाजी महाराजांना मारल्यानंतर त्या औरंगजेब बादशहाला वाटलं की त्यांनी मराठा साम्राज्य काबीज केलं, त्यांनी स्वराज्य काबीज केलं. अहो, आता फक्त फक्त आणि फक्त कर्नाटकामध्ये गेलेला तो राजा तो संपवला म्हणजे मुळावर घाव घातला. मग दक्षिणेतली मोहीम आटपली, आपण दिल्लीला जायला मोकळे असं औरंगजेब बादशहाला वाटत होतं. खरं तर प्रत्येकालाच असं वाटत होतं, कारण त्यावेळी राजा नाही. अहो, एक राजा तोही कर्नाटकामध्ये आणि राजपुत्र कैद करून मारला गेला आणि हा शत्रू एक एक करून एक एक गड, एक एक किल्ला काबीज करू लागला. छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारल्यानंतर या औरंगजेब बादशहाने समाजामध्ये एक दहशत निर्माण केली. पण याच औरंगजेबाच्या उरात स्वतःची दहशत निर्माण करणारा संताजी घोरपडे, त्याने गेलेला एक एक गड किल्ला परत मिळवला. संताजी घोरपडे यांच्याशी लढणं म्हणजे तीनच परिणाम. एक म्हणजे मृत्यू, दुसरं म्हणजे जखमी होऊन कैद आणि तिसरं म्हणजे शरण येणं किंवा पळून जाणं. या व्यतिरिक्त परिणामच नव्हते, कारण संताजी कायमच यशस्वी होत राहिले. हा खरा इतिहास आहे. आणि याच काळात औरंगजेब बादशाह राजाराम महाराजांवर चालून गेला. यावेळी राजाराम महाराज पन्हाळगडावरती होते. परिस्थिती खूप वाईट होती, कारण शत्रू एक एक करून एक एक गड, एक एक किल्ला काबीज करत होता. ही परिस्थिती पाहून धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाची ती छावणीच उद्ध्वस्त करण्याचा बेत आखला. या छावणीची खडाना खडा माहिती काढण्यास सुरुवात केली. ही छावणी त्यावेळी भीमा कोरेगावच्या तळाशी होती. या छावणीमध्ये सैन्य किती, घोडदळ किती, पायदळ किती, इथलं सैन्य झोपतं केव्हा, इथलं सैन्य बदलतं केव्हा, सगळी माहिती संताजीने काढली. अहो, ही एवढी मोठी छावणी होती की हे चालतं फिरतं एक मोठं शहरच होतं आणि या शहराच्या मधोमध होती गुलालबार नावाची औरंगजेबाची एक छावणी. त्या छावणीला सशस्त्र पहारा होता. एवढ्या मोठ्या छावणीवर चालून जाणं म्हणजे मोठ्या जोखमीचं काम, पण तरीही येणाऱ्या सगळ्या संकटांना सामोरे जात संताजीनं आपल्या सैन्यासह ही छावणी गाठली. कारण त्याला फक्त एकच गोष्ट दिसत होती, काहीही करून औरंगजेब संपवायचाच. आणि म्हणून समोर येईन त्याला सरसकट कापत त्यांनी गुलालबार नावाची औरंगजेबाची ती छावणी गाठली. आता एक घाव दोन तुकडे, औरंगजेब उभाच कापायचा. पण दुर्दैव, नेमका त्याच वेळी औरंगजेब दुसऱ्या छावणीत गेला होता, नाहीतर औरंगजेब त्याच दिवशी तिथंच संपला असता. औरंगजेब इथे नाही हे पाहून संताजी संतापला आणि त्यांनी त्या छावणीचे सगळेच दोर कापून टाकले. छावणी कोसळली आणि छावणीवर असणारे दोन सोन्याचे कळस त्याने कापून काढले, कारण त्या औरंग्यालाही कळायला हवं की मराठा साम्राज्य संपवणं एवढंही साधं आणि सोपं नाही.
अहो, समोर येईन त्याला सरसकट कापत, सरसकट आडवं करत आपला संताजी दोन सोन्याचे कळस हातात घेऊन त्या छावणीच्या बाहेर पडला आणि स्वतःच्या नावाची एक दहशत निर्माण करून गेला. अहो, अवघा महाराष्ट्र हा पराक्रम पाहून खडबडून उठला. रयतेच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आणि औरंगजेबाची दहशतच संपली. संताजीचा हा पराक्रम पाहून राजाराम महाराजांनी त्यांना ममलकदार अशी पदवी सुद्धा दिली. अशा मावळ्याला शतशत नमन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
कातिलों के भी दिलों में जिसकी दहशत का पता.